श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या मते दिवसाची सुरुवात कशी करायला पाहिजे, चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात. एक, सकाळी लवकर उठणे. उठल्यानंतर लगेच अंथरुणातून ताटकन उडी मारून उठू नये. दोन, उठल्या जागी अंथरुणात तसेच बसून पाच मिनिटं आपल्या इष्टदेवतेचे डोळे बंद करून स्मरण करावे आणि विनंती करावी की माझा आजचा दिवस अगदी छान जाऊ दे. तीन, उठल्यानंतर दोन ग्लास कोमट पाणी प्यावे व नंतर आपला प्रातःविधी उरकून एक तास शरीरासाठी काढून व्यायाम करावा. चार, आठ ते नऊच्या दरम्यान मोड आलेली कडधान्य नाश्ता म्हणून सेवन करायला पाहिजे. पाच, सर्व काही आटपून अंघोळ आणि देवपूजा करून घ्यायची. सहा, त्यानंतर जे काही काम असेल ते दिवसभर करावे. दुपारी जेवणात एक वाटी दही असावी. दुपारचं जेवण एक ते दोनच्या दरम्यान असावे. सात, संध्याकाळी दूर कुठेतरी एखाद्या रम्य ठिकाणी बसावे किंवा फिरून यावे. आठ, संध्याकाळचे जेवण सात वाजता करून नंतर शतपावली करावी. मोबाईल बघावा व महत्त्वाचे कॉल करावे. दिवसभराच्या अन्य वेळेत मोबाईल कमीत कमी वापरला तर उत्तम होईल. नऊ, झोपण्याच्या एक तास आधी घरच्या सर्व सदस्यांना वेळ द्यावा आणि त्यांच्यासोबत चर्चा करावी आणि नंतर झोपावे. दहा आणि शेवटचा, सकाळी झोपेतून उठल्या उठल्या मोबाईल बघणे टाळावे आणि आवश्यक असेल तरच मोबाईल बघावा. शक्यतो झोपेतून उठल्या उठल्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जाणे टाळावे. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.